श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण आखाड्यामध्ये अवघड राहुल मुनी यांनी दीक्षा घेऊन केले गोलासाहेब यांचे पूजन. श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण या आखाड्यामध्ये शनिवारी अवघड राहुल मुनी राहुलदादा अघोरी यांनी श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण आखाड्यामध्ये दीक्षा घेऊन गोलासाहेब यांचे पूजन करून महंत श्री महंत एकशे आठ मंडलेश्वर एक हजार आठ महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीमध्ये महंत श्री राम नवमीदासजी यांच्या उपस्थितीमध्ये चादर तिलक भंडारा झाला. सगळ्यांच्या साधू संत यांच्या आशीर्वादाने यांच्या उपस्थितीमध्ये वस्त्र वगैरे दान करून दक्षिणा देऊन राहुल मुनी यांना महंत हे पद दिले. महंत राहुल मुनी शिष्य श्रीमान दिनेश मुनी महाराज, श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण, पत्ता माता महाकाली शक्तिपीठ आरण, महाकाली दरबार, महंत राहुल मुनी महाराज, राहुलदादा अघोरी, इंस्टाग्राम I D आरणची महाकाली. सदर कार्यक्रम बनारस येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती श्री महंत एकशे आठ मंडलेश्वर एक हजार आठ महामंडलेश्वर रावसाहेब शिंदे, संतोष टेकाळे, अरण शशिकांत यमगर, हर्षद मोकळे व महंत राहुल मुनी यांचा शिष्य परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकलूज प्रतिनिधी, Times forty five news, Akluj. जर आपण Times forty five news Akluj चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.